हा स्क्रबर तुम्ही भांड्यांना सुद्धा वापरू शकता. सोबत तुमच्या भिंतीवरती काय डाग आहेत, तुमच्या काही भिंतींना जर डाग लागले असतील तर ते डाग लपवण्यासाठी असे काही तुम्हाला वॉलपेपर मिळून जातील. पाणी शोषून घेण्यासाठी वॉटर ऑब्झर्व असे तुम्हाला मॅट मिळून जातील. हा 10 फुटापर्यंत असा लांब होतो बघा, पाहू शकता तुम्ही. फॅनच्या वरचा कचरा वगैरे साफ करून सिलिंग वरती काही साफ करायचं असेल या ठिकाणी, परत तुमच्या स्टाईल्स वरती काही डाग असतील त्यांना इझिली रिमूव्ह करतो. अशा रीतीने मस्त फुलासारखा असा फुलतो. पाण्यात डुबवून परत त्याला असं मागे घ्यायचं. समजा तुम्हाला पिळायचं असेल काय, हे बघा अशा रीतीने बघा हा कचरा वगैरे साफ करायचा असेल तुम्ही हा हटवू शकता. बघा अशा रीतीने तुम्ही याला फोल्ड करून परत असं अटॅच करून याला रेडी तुम्हाला या रीतीने बघा हे वरती खूप सुंदर अशी चैन दिलेली आहे याच्यामध्ये. असे काही तुम्हाला उंबरट्याला लावण्यात असे काही तुम्हाला 20-20 रुपयाला असे काही श्री स्वामी समर्थ स्टेन्सिल सुंदर असे हत्तींची जोडी मिळणार आहे. असे काही तुम्हाला उरलीमध्ये मिळून तोरणांमध्ये सुद्धा या ठिकाणी कलेक्शन आलेले आहेत. याची MRP जी आहे पाहू शकता तुम्ही. ह्याला झटकलात की असं याला फिरवल्यानंतर याला अलगद उचलायचं आहे. हे पाण्यावर चालणारे दिवे आहेत, पाण्यातून काढले परत पाण्यात ठेवलं. आपण होलोग्राफिक कॅन्डल्समध्ये अशी काही तुम्हाला लाइटिंग्स मिळून जातील बघा. खूप drop light, tube drop light बोलतात त्याला. हे बघा निऑन कंदील बोलतात त्याला. सुंदर बघा आतमध्ये दिव्याच्या स्टाईलमध्ये, म्हणजे AC वरती केलात की हा पॉवरवर चार्ज होणार, त्याच्यानंतर DC वरती केलात हे तुम्हाला सोलारमध्ये सुद्धा चार्ज होणार. सोबतच टाईप सी. दिवाळीमध्ये वर्कर लोकांना, स्टाफला जर गिफ्ट द्यायचं असेल तर अशा रीतीचे काही. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर गुरुते. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की दीपावली हा सण लवकरच येतो आहे, तर दीपावलीसाठी आपल्याला काय लागतं, क्लिनिंगचे प्रोडक्ट, सजावटीचे प्रोडक्ट असे बरेच सारे आपल्याला दिवाळीसाठी लागतात. तर आपण आज आलो आहोत पुन्हा एकदा मालाड पूर्वेला तानाजीनगर या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला कृष्णा नोवेल्टीमध्ये बरेच सारे प्रोडक्ट्स दिवाळीच्या सजावटीसाठी, दिवाळीच्या साफसफाईसाठी हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला पाहायला मिळतात. ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ नको, व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर हा तुम्ही पाहू शकता हा तानाजीनगर रोड आहे. या रोडला समोर तुम्ही पाहू शकता डॉक्टर VV Valle Pawar आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला आहे कृष्णा नोवेल्टी. इथून तुम्ही खाली आलात ना, या शिडीने तुम्हाला खाली यायचं आहे चालत. या शिडीने खाली आलात ना, समोर तुम्हाला दिसेल हे कृष्णा नोवेल्टी. असा काही तुम्हाला क्लिनिंगसाठी प्रोडक्ट मिळणार आहे. स्क्रबर बोलतात त्याला. हा स्क्रबर तुम्ही भांड्यांना सुद्धा वापरू शकता, सोबत तुमच्या भिंतीवरती काय डाग आहेत त्यांना सुद्धा साफ करू शकता याच्याने. हा फक्त तुम्हाला मिळणार आहे 5 रुपयामध्ये. असा काय तुम्हाला स्पंज टाईप स्क्रबर मिळणार आहे जो तुम्हाला मिळणार आहे फक्त 20 रुपीजमध्ये. हा सुद्धा तुम्ही प्रोडक्ट साफसफाईसाठी वापरू शकता, भांडी घासण्यासाठी किंवा भिंतीला साफ करण्यासाठी. असे काही तुम्हाला मायक्रोफायबर टॉवेल मिळून जाणार आहेत साफसफाई करण्यासाठी. हे पण तुम्हाला मिळणार आहे 50 रुपयामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला 3 कलर मिळून जातील. तुमच्या काही भिंतींना जर डाग लागले असतील तर ते डाग लपवण्यासाठी असे काही तुम्हाला वॉलपेपर मिळून जातील.
हे तुम्हाला मिळणार आहे पूर्ण बंडल हा 100 रुपयाचा आणि याच्यामध्ये असे काही कलर्स मिळून जातील तुम्हाला. पाणी शोषून घेण्यासाठी वॉटर ऑब्झर्व असे तुम्हाला मॅट मिळून जातील. हे तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला बरेच सारे कलर्स पाहायला मिळतील. असे काही कलर्स आहेत बघा, हे बघा, असे काही कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. व्हरायटी याच्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर व्हरायटी त्याच्यामध्ये पण. हे तुम्हाला मिळणार आहे फक्त 100 रुपयामध्ये. तुमच्या घरामध्ये जर जास्त प्रमाणात काही दुर्गंध वगैरे येत असेल त्यासाठी सुगंधी ठेवण्यासाठी असे काही तुम्हाला एअर फ्रेशनर मिळून जातील. ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 फ्लेवर्स मिळून जातील. ते तुम्हाला हा एक पॅकेट, हा एक जो मिळणार आहे 100 रुपयामध्ये. असा काही तुम्हाला डस्टर मिळणार आहे. हा 10 फुटापर्यंत असा लांब होतो बघा, पाहू शकता तुम्ही, 10 फुटापर्यंत असा लांब होऊन जातो. आणि हा जो तुम्हाला मिळणार आहे फक्त 100 रुपयामध्ये. आणि हा खूप युजफुल प्रोडक्ट आहे. आणि या प्रोडक्टने तुम्ही बघा असा पूर्ण फोल्ड करून फॅनच्या वरचा कचरा वगैरे साफ करू शकता. सोबतच वरती काही भिंतींच्या सिलिंगच्या खाली कुठे कचरा दिसतोय तोही तुम्ही अशा रीतीने साफ करू शकता. फक्त 100 रुपयामध्ये तुम्हाला हा प्रोडक्ट मिळणार आहे. त्याचा छोटा भाऊ हा सनफ्लावर डस्टर आहे. ह्याच्या रीतीने पण तुम्ही आरामात सिलिंगवरती काही साफ करायचं असेल या ठिकाणी अशा रीतीने साफ करू शकता. सोबतच तुमच्या भिंतींना सुद्धा कुठे साफ करायचं असेल ते सुद्धा या रीतीने साफ करू शकता. आणि ह्याचा एक सोपं एकदम तुम्हाला सांगतो, याचा एक ऑप्शन आहे, असं तुम्ही याला खोलून हा क्लीन सुद्धा करू शकता, म्हणजे धुवायला वगैरे धुवू पण शकता. आणि याची किंमत फक्त आहे 120 रुपये. असा काही मल्टीपर्पज किचन क्लीनर आहे. हा खूप सुंदर प्रोडक्ट आहे तुमच्या किचनसाठी. परत तुमच्या स्टाईल्सवरती काही डाग असतील त्यांना इझिली रिमूव्ह करतो. खूप छान प्रोडक्ट आहे. ह्याची किंमत फक्त 130 रुपयाला आहे. आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता या प्रोडक्टचा रिझल्ट. तर नक्कीच हा प्रोडक्ट परचेस करा. दिवाळीसाठी तुम्हाला खूप उपयोगाचा प्रोडक्ट आहे हा. असा पण काही तुम्हाला मॉप मिळून जाणार, ज्यांना वाकायचा वगैरे त्रास होतो तर त्यांच्यासाठी खूप इझिली हा बघा असा पुढे ढकलायचा, अशा रीतीने मस्त फुलासारखा असा फुलतो. पाण्यात डुबवून परत त्याला असं मागे घ्यायचं. समजा तुम्हाला पिळायचं असेल काय तर असायला पिळायचं, खूप इझी. आणि असं परत ढकलून त्याला परत सर्व करू शकता. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 रुपयामध्ये. म्हणजे क्लिनिंगचे बरेच सारे प्रोडक्ट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. अजून काही प्रोडक्ट आहेत तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला मिळतील, तर व्हिडिओमध्ये स्किप करू नका, व्हिडिओ काही कंटिन्यू पहा. असा काही तुम्हाला 3 in 1 vacuum cleaner मिळणार आहे. खूप सुंदररित्या काम करतो. हे बघा अशा रीतीने बघा हा कचरा वगैरे साफ करायचा असेल बघा खूप सुंदर असा कचरा साफ करतो हा. हा बघा पाहू शकता तुम्ही प्रॉपरली असा व्यवस्थित साफ करतो, पूर्ण क्लीन करतो. हा बघा पूर्णपणे व्यवस्थित त्याने क्लीन केलेलं आहे. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला असे काही ॲक्सेसरीज पाहायला मिळतात. हे बघा असे काही ॲक्सेसरीज आहेत. ह्याला पुन्हा मी रिमूव्ह करतो कचऱ्याला. हे बघा कचरा परत मी रिमूव्ह केलेला आहे, परत त्याला आपण अटॅच केलं. आता समजा तुम्हाला कुठे डस्ट असेल तो हटवायचा असेल, ढकलायचा असेल तर याच्या पाठच्या साईडला असा लावून तुम्ही हा हटवू शकता. बघा अशा रीतीने हा तुम्हाला मिळणार आहे या पूर्ण एक्सेसरीज सोबत फक्त 250 रुपयामध्ये. साफसफाई करत असताना जर तुम्हाला कपडे काही व्यवस्थित स्टोरेज करून ठेवायचे असतील त्यासाठी असे काही तुम्हाला स्टोरेज बॉक्स मिळून जातील. हा पूर्ण फोल्डिंग स्टोरेज बॉक्स आहे. अशा रीतीने तुम्ही याला फोल्ड करून परत असं अटॅच करून याला रेडी करू शकता. हा बघा, असा पूर्ण बनून जाईल. तुम्ही याच्यात कपडे वगैरे काही तुमचे अजून काही मेकअपचं सामान काही वगैरे ठेवायचं असेल असं तुम्हाला स्टोरेज बॉक्स मिळून जाणार आहे, तोही फक्त 125 रुपयामध्ये. त्यानंतर अशा काही मोठ्या साईजमध्ये सुद्धा मिळून जाईल तुम्हाला स्टोरेज बॉक्स. हा सुद्धा तुम्हाला या रीतीने बघा, हे वरती खूप सुंदर अशी चेन दिलेली आहे याच्यामध्ये. असा काही ओपन होतो, हा सुद्धा फोल्ड होतो. बघा, अशा रीतीने तुम्ही फोल्ड करून याला ठेवू शकता. बघा, असा पूर्ण हा फोल्ड होतो. परत तुम्ही हा याला असं अटॅच करून असं याला रेडी करू शकता. ह्याच्यावरती सुद्धा अशी चेन दिलेली आहे, खूप चांगल्या रीतीची चेन दिली आहे. सोबतच बघा इथे वरती पण याच्या खाली पण चेन दिलेली आहे. अशा दोन्ही साईडने तुम्ही याच्यामध्ये स्टोरेज करून ठेवू शकता. आणि याची किंमत किती माहिती आहे? याची किंमत फक्त 230 रुपये आहे. आणि ह्याच्यामध्ये बरेच सारे तुम्हाला कलर्स मिळून जातील. बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच सारे कलर्स मिळून जातील. असे काही पॅटर्न आहेत, असे काही कलर्स आहेत. हे बघा, असे काही कलर्स तुम्हाला याचे मिळून जातील. आणि या ठिकाणी एक बेनिफिट आहे तुम्हाला, 1000 रुपयाच्या खरेदीवरती तुम्हाला असे काही सुंदर सुंदर गिफ्ट मिळणार आहेत. ते सरप्राईज गिफ्ट आहेत. यामधला कुठला तरी एक बॉक्स तुम्हाला सोबत घेऊन जायला मिळणार आहे, तेही फक्त 1000 रुपयाच्या खरेदीवरती. आणि ही जी ऑफर आहे ती फक्त 31 ऑक्टोबरपर्यंत आहे. तर दिवाळीची साफसफाईनंतर दिवाळीच्या सजावटीसाठी काही ना काही आपल्याला लागतंच, तर त्यासाठी पण बरेच सारे या ठिकाणी प्रोडक्ट्स आहेत. तर तुम्हाला सुरुवात करतो मी, इथे सुरुवात होते फक्त 10 रुपयापासून. असे काही तुम्हाला उंबरठ्याला लावण्यासाठी असे काही तुम्हाला स्टिकर मिळून जातील 10 रुपयामध्ये. त्यानंतर असे काही तुम्हाला रांगोळी मिळून जातील. हे बघा, हा रांगोळीचा एक पीस तुम्हाला 15 रुपयामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये पण बरेच सारे तुम्ही चॉईसेस करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर तुम्हाला हेवी क्वालिटी पाहिजे असेल, हे तुम्हाला 40 रुपयामध्ये मिळणार आहे, एक पीस पर पीस 40 रुपयामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला उंबरठ्याला लावण्यासाठी शुभलाभ झाले, पावलं झाली, असे काही तुम्हाला 20-20 रुपयाला जोडी मिळणार आहेत. यामध्ये पण बघा बरेच सारे तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळतील. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत बघा, असे काही शुभलाभ आहेत. त्याच्यानंतर असे काही श्री स्वामी समर्थ स्टेन्सिल आहेत, हे स्टेन्सिल तुम्हाला पाहायला मिळेल, हे फक्त तुम्हाला मिळणार आहे 20 रुपीजमध्ये. त्याच्यानंतर असं काही जय जय रघुवीर समर्थ असे काही तुम्हाला रांगोळी काढू शकता खूप सुंदररित्या स्टेन्सिलद्वारे, हे तुम्हाला मिळणार आहे 40 रुपयामध्ये. त्याच्यानंतर असं काही तुम्हाला स्टिकर हवे असतील उंबरठ्याला लावण्यासाठी, हा तुम्हाला 30-30 रुपयाला मिळणार आहे. त्याच्यानंतर असं काही तुम्हाला 60 रुपयामध्ये मिळणार आहे. बघा, हे 60-60 रुपयामध्ये असे काही मिळून जाणार आहेत, पाहू शकता तुम्ही. अजून सुद्धा उंबरठ्याला लावण्यासाठी असे काही स्टिकर मिळून जातील, हे तुम्हाला मिळणार आहे 25-25 रुपीजमध्ये पर स्टिकरची प्राईस सांगतोय मी. त्याच्यानंतर असं काही तुम्हाला मिळणार आहे, हा 30 रुपीजमध्ये पर पीस मिळणार आहे. असे काही तुम्हाला कॅन्डल लावण्यासाठी सुंदर असे हत्तींची जोडी मिळणार आहे, हे तुम्हाला मिळणार आहे 50 रुपयाला जोडी. त्यामध्ये अशी सुद्धा काही व्हरायटी आहे, हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे 50 रुपयाला जोडी. असे काही तुम्हाला उरलीमध्ये मिळून जातील खूप सुंदररित्या पॅटर्न. हे तुम्हाला 100 रुपयाला एक पीस मिळणार आहे. दरवाजाला आता लावण्यासाठी काही ना काही आपल्याला सुंदर तोरण लागतातच, त्यासाठी तोरणांमध्ये सुद्धा या ठिकाणी कलेक्शन्स आलेले आहेत. हा तुम्हाला तोरण मिळणार आहे फक्त 100 रुपयामध्ये. त्याच्यानंतर अशी काही क्वालिटीमध्ये खूप सुंदर शुभ दीपावली बघा, हे पाहू शकता. हे तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयामध्ये. 150 रुपयामध्ये तुम्हाला बरेच व्हरायटी पाहायला मिळतात. अशी काही तुम्हाला पॅटर्न पाहायला मिळतात शुभ दीपावली, खूप सुंदर बघा, खूप छान असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा असा पण काही पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळेल. आंब्याची पानं आहेत, सोबतच गणपती बाप्पा आहेत, खूप सुंदर असे बघा शुभ दीपावली, हे पण तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयामध्ये. त्याच्यानंतर असा पण काही पॅटर्न आहे, हे पण तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयामध्ये. असा पण काही तुम्हाला पॅटर्न मिळून जाणार आहे स्टिकर, म्हणजे स्टिकर करायचं असेल दरवाजाला, हे पण तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयामध्ये. असे काही तुम्हाला 50 पीसचा सेट मिळणार आहे कॅन्डलचा, याच्यामध्ये 50 पीस टोटल आहे, हे तुम्हाला मिळणार आहे 150 रुपयामध्ये. मग असे काही तुम्हाला रांगोळीचे कलर मिळून जातील जे आहे तोता ब्रँडमध्ये आहे. याची MRP जी आहे पाहू शकता तुम्ही, MRP किती आहे याच्यावरती. याची जी MRP आहे ती 250 रुपीज आहे, पण आपण हे देतोय फक्त 150 रुपयामध्ये. अशी काही तुम्हाला या ठिकाणी मॅजिक रांगोळी बॉक्स पाहायला मिळेल, खूप सुंदर आहे. तुम्ही इझिली रांगोळी याच्याने काढू शकता. ह्याला असं झटकायचं आहे, ह्याला झटकलात की असं याला फिरवायचं आहे, असं फिरवलात, फिरवल्यानंतर ह्याला अलगद उचलायचं आहे, तुमची रांगोळी तयार. अशा रीतीने तुम्ही रांगोळी बघू शकता एकदम इझीरित्या. आणि ह्याच्यामध्ये हे तुम्हाला 3 पाहायला मिळतील, असे तुम्हाला स्टेन्सिल मिळून जातील, हे 3 तुम्हाला मिळून जातील. सोबत एक प्लेन आहे आणि हे असे 2 डिझाईन मिळून जातील आणि असा हा पूर्ण सेट मिळेल. सोबतच असा काही तुम्हाला चमकी वगैरे टाकण्यासाठी असं हे मिळून जाणार. तर हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे फक्त 100 रुपयामध्ये, असा तुम्हाला बॉक्स पॅकेजिंगमध्ये मिळणार आहे. आणि याची किंमत तुम्ही पाहू शकता 400 रुपये किंमत आहे, पण आपल्याकडे फक्त 100 रुपयात मिळणार आहे. आणि समजा तुमच्याकडे जर अजून तुम्हाला याच्यामध्ये काही स्टेन्सिल्स हवे असतील, याच्यामध्ये 3 तर सोबत येतातच, तुम्ही एक्स्ट्रासुद्धा घेऊ शकता. हा तुम्हाला हे बघा असे काही वेगवेगळे डिझाईन्स आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 पीसचा पूर्ण असा पॅकेजिंगमध्ये सेट येणार आहे. हे 6 पीसचा पूर्ण सेट येणार आहे, हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 50 रुपयामध्ये. तर आपण आता सुरुवात करतो दिव्यांमध्ये. दिव्यांमध्ये सुंदर सुंदर यांच्याकडे कलेक्शन पाहायला मिळतील तुम्हाला. सोबत यानंतर तुम्हाला लायटिंग सुद्धा कलेक्शन दाखवणार आहे. तर दिव्यांमध्ये आपल्याला 15 रुपयापासून दिवे सुरुवात होतात. हे पाण्यावर चालणारे दिवे आहेत, असं तुम्ही पाणी ओतलात ना की अशा रीतीने सुंदररित्या जळतात. हे 15वाले दिवे आहेत. त्यानंतर एक एक पीस 15 रुपयाचा आहे. त्याच्यानंतर हे 20वाले सुद्धा दिवे तुम्ही पाहू शकता, हे पर पीस तुम्हाला 20 रुपीजला मिळणार आहे. त्यामध्ये शंखाच्या पॅटर्नमध्ये सुद्धा आहे, खूप सुंदर आहे बघा 20 रुपयामध्ये. त्याच्यानंतर हे पाण्यावरती चालणारे बघा, पाण्यातून काढले परत पाण्यात ठेवलं, अशी फ्लोटिंग दिवे सुद्धा तुम्हाला मिळून जातील. हे तुम्हाला मिळणार आहे फक्त 20 रुपीज पर पीस. तर दिव्यामध्ये सुद्धा पाहू शकता तुम्हाला असे काही कलेक्शन्स पाहायला मिळतील. असे काही तुम्हाला हे बटनवाले दिवे, जसे चालू केलात बटन की असे काही सुंदररित्या हे दिवे मिळून जातील. हा तुम्हाला मिळणार आहे पर पीस 15 रुपयाला. असे काही होलोग्राफिक कॅन्डल्समध्ये आहेत, बघा खूप सुंदररित्या आहे. हा तुम्हाला मिळणार आहे 20 रुपीजमध्ये. हा सुद्धा बटनवाला आहे. याच्यामध्ये पण असा सुंदररित्या बघा पाहू शकता तुम्ही. हा 20 रुपये पर पीस आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडं मोठी साईज पाहिजे असेल तुम्हाला, हे पण बटनवालाच आहे. आपण बघा बटन चालू केलं की असं चालू होणार. हा पण होलोग्राफिक कॅन्डल्समध्ये हे पण तुम्हाला 25 रुपीजला पर पीस आहे. असे बरेच सारे यांच्याकडे व्हरायटी आहेत. जर याचे सेल जर संपले तर सेलसुद्धा तुम्हाला यांच्याकडे मिळतील. हे तुम्हाला मिळणार आहे 10 रुपयाला 3 सेल. लायटिंगमध्ये सुरुवात होते या ठिकाणी 100 रुपयामध्ये. अशी काही तुम्हाला लायटिंग्स मिळून जातील बघा खूप सुंदर आहे अशी व्हरायटीमध्ये. ही 2 मीटर आहे पूर्ण. हे तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयामध्ये. त्याच्यानंतर असे काही स्टार याच्यामध्ये पण मिळून जातील खूप सुंदर आहे बघा. हे पण 2 मीटर आहे. हे पण तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयामध्ये. जर तुमच्या दरवाजाच्या बाजूने जर बॉर्डरला जर पॅटर्नमध्ये करायचं असेल, पट्टी टाईपमध्ये आहे बघा, अशा पट्टी टाईपमध्ये आहेत, असे मागे स्टिकरिंग करू शकता तुम्ही. हे तुम्हाला मिळणार आहे 200 रुपयामध्ये बघा. कलरफुल आहेत पूर्ण सुंदर असे. आणि असा काही सोबत तुम्हाला रिमोट मिळणार आहे. आणि हा पूर्णपणे असा पॅकेजिंगमध्ये येणार आहे. हा पूर्ण तुम्हाला सेट मिळणार आहे 200 रुपयामध्ये. अजून बरेच तुम्ही इथे पाहू शकता खूप सुंदर इथे जे लाइटिंग्स इथे तुम्हाला पाहायला मिळतील. असे काही तुम्हाला बघा सुंदर असे पानांच्या डिझाईनमध्ये अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला लाईट पाहायला मिळेल. ही तुम्हाला मिळणार आहे 250मध्ये. त्याच्यानंतर अशी काही दिव्यांच्या स्टाईलमध्ये पाहू शकता तुम्ही. या स्टाईलमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे 300मध्ये. अशा काही बॉक्स पॅकेजिंगमध्ये मिळणार आहे तुम्हाला. आणि ही जी लाईट आहे तुम्हाला अशा बॉक्स पॅकेजिंगमध्ये मिळणार आहे. त्यानंतर drop light, tube drop light बोलतात त्याला. याच्यामध्ये बघा खूप सुंदर इथे ट्यूबच्या मध्ये लाईट्स टाकलेल्या आहेत. या पॅटर्नमध्ये हे 8 ट्यूब लाईट टोटल. हा तुम्हाला मिळणार आहे 350मध्ये. खूप बघा सुंदर इथे पॅटर्न आहे. हे तुम्ही म्हणजे घराच्या लाइटिंग्समध्ये अजून सजावट चांगल्या रीतीने दिसण्यासाठी अशा टाईपचे पण लाईटिंग तुम्ही वापरू शकता. आणि ही अशी काय बॉक्स पॅकेजिंगमध्ये येणार आहे. बघा तुम्ही व्हरायटी पाहू शकता, खूप सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. आपण आता कंदीलचे कलेक्शन पाहणार आहोत. म्हणजे ज्यांच्या गल्लीमध्ये बोलतात, गल्लीमध्ये जे राहतात त्यांना जागा नसते लावायला मोठे मोठे कंदील लावण्यासाठी, तर त्यासाठी एकदम छोट्या साईजमध्ये कंदील आहेत आपल्याकडे खूप सुंदररित्या. हे बघा नियॉन कंदील बोलतात त्याला. खूप बघा याची पंती स्टाईलमध्ये आहे. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 250मध्ये. त्याच्यानंतर अशा काही पॅटर्नमध्ये खूप सुंदर बघा आतमध्ये दिव्याच्या स्टाईलमध्ये हा तुम्हाला मिळणार आहे 300मध्ये. म्हणजे या दोन पॅटर्नमध्ये तुम्हाला या ठिकाणी कंदील पाहायला मिळतील खूप सुंदररित्या. साईज कमी आणि पॅटर्न खूप सुंदररित्या पाहायला मिळतील तुम्हाला. दिवाळीच्या सजावटीसाठी अजून आपण बल्बचे सुद्धा कलेक्शन्स या ठिकाणी आणलेले आहेत, जे तुम्हाला असे काही बल्ब्स मिळून जातील फक्त 100 रुपयामध्ये. त्यानंतर असा काही बल्ब तुम्हाला पाहायला मिळेल जो AC DC bulb आहे, म्हणजे AC वरती केलात की हा पॉवरवर चार्ज होणार. त्याच्यानंतर DC वरती केलात की असा काही याचा उजेड तुम्ही पाहू शकता, याचा उजेड खूप पॉवरफुल आहे. हा तुम्हाला मिळणार आहे 200 रुपयामध्ये. त्याच्यानंतर असा काही तुम्हाला कंदील पॅटर्नमध्ये जुन्या जमान्यात जसे लोक वापरायचे कंदील स्टाईलमध्ये, जसे आता नवीन पॅटर्नमध्ये आले ते कंदीलमध्ये, हे तुम्हाला सोलारमध्ये सुद्धा चार्ज होणार, सोबतच टाईप सीद्वारे सुद्धा चार्ज होणार. याचा उजेड आपण पाहूया. बघा याची लेवल आहेत प्रत्येक, वाढवू शकता तुम्ही जेवढे पाहिजे तेवढी. बघा याची शेवटची लेवल एवढी आहे, याचा उजेड पाहू शकता. हा तुम्हाला मिळणार आहे 250मध्ये. दिवाळीमध्ये वर्कर लोकांना, स्टाफला जर गिफ्ट द्यायचं असेल तर अशा रीतीचे काही सुंदर पॅटर्नमध्ये आपल्याकडे आलेले आहेत. गिफ्टिंग बॉक्स आहे बघा, पाहू शकता. यामध्ये बघा स्वस्तिक पॅटर्नमध्ये हे दिवा असा मिळून जाणार तुम्हाला. हा तुम्हाला मिळणार आहे 180मध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला अशी काही सुंदर बॅग मिळेल, पाहायला मिळते, जी आहे चेस्ट बॅग. याच्यामध्ये बघा खप्पे वगैरे खूप खूप सुंदर इथे दिलेले आहेत आतमध्ये आणि पुढे पण असा काही खप्पा दिलेला आहे. म्हणजे या बॅग छोटी पण आतमध्ये खप्पे वगैरे खूप छान दिलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सोबतच तुम्हाला पासवर्ड लॉक सिस्टम दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही ते मोबाईल चार्जसुद्धा करू शकता. अशा काही पॅटर्नमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे 350मध्ये. जर तुम्हाला असे काही जर प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर तुम्हाला यावं लागेल मालाड पूर्वेला तानाजीनगर या ठिकाणी, जे आहे कृष्णा नोवेल्टी. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या प्रोडक्ट्सचा लाभ घ्या. तर दीपावली लवकरच जवळ येत आहे, या सगळ्या प्रोडक्टला लवकरच या ठिकाणी या आणि हे सगळे प्रोडक्ट परचेस करा. चला तर भेटूया आपण पुढच्या वेळी. तो स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा पुन्हा असेच विषय तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत बाय बाय.